नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सीताच्या स्वयंपाकमध्ये. तर मैत्रिणींनो, तुम्हाला कुरडयापासून पहा दाखवणार आहे पदार्थ. कुरडया मिक्सरच्या जारमध्ये वाटून तर पहा, टोपलीभर कुरडया आहेत माझ्याकडं. मिक्सरच्या जारमध्ये वाटून काय बनते पहा बरं. अगदी जबरदस्त रेसिपी, कोणी दाखवली नसणारी ही रेसिपी, अशी रेसिपी बनवणार आहे. खूप टेस्टी, खूप छान लागणारी. नक्कीच व्हिडिओ पहा संपूर्ण, कळेल तुम्हाला काय आहे ते.
कुरड्यापासून पदार्थ पहा काय बनतो.
आणि खरंच लगेच बनवायला घेता तुम्ही, अशी ही रेसिपी आहे जबरदस्त.
कुरड्या घेतलेल्या आहेत, मस्त कुरड्या आहेत, छान एकदम.
तर इथे मी कुरड्या घेतलेल्या आहेत प्लेट भरून चांगल्या अशा बऱ्याचशा टोपली भरून मी कुरड्या तळून घेणार आहे आणि त्याची रेसिपी बनवणार आहे.
तर कसं वाळून ठेवलेल्या कुरड्या आहेत, अशा वर्षभर कामाला येतात अशा कुरड्या बनवल्या तर.
पहा तुम्ही काय बनवते ती.
ह्याचं काय पदार्थ बनवणार आहे आणि तोंडाला चव आणणारा पदार्थ बनवून दाखवणार आहे तुम्हाला.
तर इथे कुरड्या घेतलेल्या आहे मी. वर्षभर टिकणाऱ्या ह्या कुरड्या असतात. उन्हाळी आपण हे करत असतो, आम्ही करत असतो, तुम्ही काय माहिती करता का नाही, पण आम्ही तर करत असतो.
खूप पहा व्हिडिओ.
आणि ह्या अशा वेगवेगळ्या पदार्थ मग त्याचं बनवत असतो आम्ही खायला. खूप टेस्टी लागतात, खूप छान लागतात. आता इथे तेल तापायला ठेवलेलं आहे, तेल तापलेलं आहे आपलं. आता मी काढून घेते, दाखव. थोडंसं टाकलं होतं तुकडा एक, आणि त्याच्या आता हे बघा अशी कुरडे मस्त फुलती पांढरे शुभ्र कुरड्या आहेत बघा तुम्ही. मस्त अशी कढईभर होती बा, किती छान कुरड्या होती का नाही. पांढऱ्या शुभ्र अशा कुरड्या आम्ही गव्हाच्या कुरड्या करत असतो. या गव्हाच्या कुरड्या आहेत. तुम्हाला तांदळाच्या करायच्या तर तांदळाच्या पण होऊ शकतं ही रेसिपी, म्हणजे तुमच्याकडे असेल त्या कुरड्यांची करू शकता रेसिपी. खूप टेस्टी लागते मैत्रिणींनो, खरंच एकदा करून पहा. कोणीच नसून दाखवली ही रेसिपी आत्तापर्यंत, मी पहिल्यांदा दाखवते, नक्कीच पहा तुम्ही. तर हे सर्व मी टोपलीभर कुरड्या मी तळून घेणार आहे. पहिली गोष्ट टोपलीभर कर कुरड्यांचं मी करणार आहे रेसिपी. तर पहा तुम्ही, ह्या खायला पण आवडतात सर्वांना अशाच. आणि आता मी पदार्थ बनवा बनवणार आहे, त्यात तोप तर फार छानच आहे, चटपटीत आहे एकदम मस्त. तर तुम्ही पहाच तो प पदार्थ, आणि सहज होणार आहे, त्याला सामग्री पण जास्त लागत नाही किंवा काहीच नाही. तुम्ही पहा एकदा होते. आता हे काढल्यात ना तेवढ्या मी पटापट तळून घेते. त्याला तळायला पण वेळ लागत नाही मैत्रिणी, लगेच होतात. ल टाकल्या टाकल्या भुरभुरा वरती येतात नुसत्या. हे बा तुकडे असले तरी पण ते तुकडा पण लगेच वरती येतो. अश अख्ख्याच अशा नको काय. हे बघ आता टाकलेले आहे एवढे, तर तो बऱ्यापैकी झालेले आहेत माझ्या. किती पांढरे शुभ्र आहेत ना. अशा जरी खायला घेतल्या, अशा तर खातोच आम्ही हमेशा, चहाबरोबर खा किंवा बऱ्याच गोष्टी अशा आहेत कुरड्यांबरोबर खाण्याजोग्या. तुम्हाला दाखवत जाईन आता पुढे गेल्यावर. आणखीन एक एक रेसिपी अशी आहे ना, तर कुरड्यांबरोबर खाल्ली ना एवढी टेस्ट लागते ना, तुम्ही कधीच खाल्ली नसणार ती, पण ती एवढी टेस्ट लागते ना, आम्ही खात असतो कधी कधी. तर आता थोडे दिवसांनी ते येईल, मग थोडे दिवसांनी तुम्हाला दाखवेन ती रेसिपी, फार जबरदस्त आहे ती पण. हे पहा काढून घेते सर्व.
मस्त. आणि हे कसं वेळ लागत नाही ह्याला, लगेच होतात भा हे करून फ्राय करून लगेच होतात. आता पुढे बा, आता हे कुरडया मी एवढ्या तळलेल्या आहेत दाखवते तुम्हाला. टोपली भरली गच्च. आणि हे मी आता मिक्सरच्या जारमध्ये वाटून घेणार आहे ह्या कुरडया सगळ्या. हे बघा, असे चुरा करायचा जरासा आणि हे मिक्सरच्या जारमध्ये वाटून घ्यायच्या कुरडया. पहा, अशा पद्धतीने वाटून घेणार आहे मिक्सरच्या जारमध्ये. तर लावते मिक्सरचं भांडं हे आणि वाटून घेते. हे बघा, हे लगेच कमी होतात ना, मी अजून थोड्याशा घालते. आणि हे ल वाटून पण लगेच होतं. मिक्सरचे जार लावला भरकन फिरवलं का झाले लगेच होतं. म्हणजे अशा गोष्टी आहेत ना ह्या की पटकनी झटवणार. आपण समजा जेवायला बसलो तरी त्यावेळेस करायचं म्हटलं तरी हे पटकन करू शकतो आपण. अशी जबरदस्त रेसिपी आहे, खूप छान, वेळ खात नाही जरा पण. आता हे झालेलं आहे, अजून मी ताटात काढून घेते. आता पहिलं एकदम पण पीठ करायचं नाही त्याचं, थोडंसं असं जाडसर ठेवायचं. असं थोडंसं जाडसर ठेवलेलं आहे. हे बघा, असं मस्त जाडसर हे बघा. आता सगळे मी व बारीक करून घेते आणि नंतर मग तुम्हाला दाखवते. बघा, हे पण झालेले आहे. तर एवढी एवढी बा बाद झाली आपल्याला. थोड्याशा उरलेल्या आहेत ना कुरड्या, त्या मी अशाच खायला मुलांना ठेवणार आहेत. मुलांना भरपूर आवडतात ते. आता इथे पहा, इथे घेतल्या मी मिरच्या, ओल्या लाल मिरच्या आहेत ह्या. त्या ओल्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे घेतल्या मी लसूण, भरपूर मोठा लसूण घेतलेला आहे. आणि इथे काय घेते पहा, जिरं एक चमचा, अर्धा चमचा म्हणजे, आणि मीठ चवीनुसार आपल्या. तुम्ही बेताने मीठ टाकायचं का की कुरड्यांमध्ये मीठ असतं म्हणून मीठ बेतानेच टाकायचं. आपल्या चटणीला किती लागन हे आहे, एवढ्या वाटले त्याच्याला त्याला किती लागन तेवढंच टाकायचं, परत टाकायचं नाही. हे बघा वाटून झालेले आहे. ओल्या मिरच्या असल्यामुळं कलरफुल मस्त झालेली आहे चटणी, बारीक वाटली गेलेली आहे. आता मी हे ह्याच्यात काढून टाकते. तर मैत्रिणी तुमच्या लक्षात आलं असेल आता बऱ्यापैकी हे काय आहे, तर ही आहे कुरड्यांची चटणी. ही चटणी मैत्रिणींनो एवढी अप्रतिम लागते ना, ही आठ दिवस महिनाभर खा, कुरकुरीतच लागणार, अशी नरम नाही पडणार ती, कुरकुरीतच लागणार, छान लागणार कुरकुरीत. ह्याच्यात मी पाण्याचा थेंब पण नाही घातला, असंच वाटलेलं आहे.
आणि एवढी छान लागते ही चटणी तुम्ही भाकरीबरोबर चपातीबरोबर तोंडी लावण्यासाठी, कुठे बाहेर गेल्या तुम्ही समजा आपल्याला प्रवासाला तिथे पण नेऊ शकता. म्हणजे बऱ्याच ठिकाणी असे कुरडयाची चटणी एवढी वेगळीच टेस्ट आहे तिला, एवढी जबरदस्त आहे ना, विचारू नका तुम्ही. अख्खी मिरची राहिली होती थोडीशी, ती टाकली काढून. हे बघ, ही चटणी असं तुम्ही मस्त लागते ना, विचारू नका तुम्ही, एकदा खाल्लं तर तुम्हाला कळेल एवढी जबरदस्त चटणी बनती. आणि अशा पद्धतीने चटणी बनवून पहा, रंग किती सुंदर आलेला आहे त्या चटणीला, मस्त टामटीम झालेली आहे चटणी ही. पहा बरं किती रंग रंग दिसतात, त्याचा वेगळाच रंग आलेला आहे का किती मिरच्या मी ओल्या वाटलेल्या आहेत ना म्हणून किती फार छान दिसते. आता मी वाटीत भरून दाखवते तुम्हाला, फार छ सुंदर दिसते दिसती ती आणि खायला बी तेवढी टेस्टी. तुम्ही अशी बाजूला दररोज ताटात तोंडी लावण्यासाठी घेतली ना तरी चालेल, किंवा तुम्ही बाहेर कुठं मुलांना टिफिन द्यायचं असलं पटकन आपल्याजवळ काहीच नाही चला लगेच ही चटणी घेऊ शकता. ही चार महिने टिकू शकतात चटणी. म्हणतात एकदा खा, एकदा बनवा आणि महिनाभर खा, अशी गंमत आहे या चटणीची. कधी पण बनवा आणि कधी पण खा. आणि एवढी पटकनी होणारी आहे. काय केलं बघा, कुरड्या तळल्या आणि त्याच्यात मिक्सरला लावल्या, एवढंच केलेलं आहे, काहीच नाही केलं आपण. पण एवढी जबरदस्त ही चटणी आहे ना, एकदा बनवून पहा मैत्रिणींनो, खरंच आठवणीत राहणारी चटणी आहे ही. आणि ही माझ्या पद्धतीने बनवा, तुम्हाला पहिली कोणी दाखवलीच नसणार आहे चटणी ही, पाहिली बी नसणार आहे कशी बनवतात ती. तर पहा आणि बनवा. तर ही मी ना असंच कोरडी बरणी आहे त्याच्यात भरून ठेवणार आहे. वाटीत भरली होती पहिली, पण आता कोरड्या बरणीत भरून ठेवते. ताट घेते खाली, का की सांडते खाली, आणि ही अशी भरून ठेवते. कधीही खा तुम्ही, डोस्याबरोबर, इडलीबरोबर किंवा समोसा, परत भजी, वडापाव, हे सगळं व वड्यांबरोबर, कचोरीबरोबर, कशाबरोबर बी चालते ही चटणी. वडापावच्या आतमध्ये टाकली ना ती पण फार अप्रतिम लागते, खूप टेस्टी लागते. अशी ही चटणी एकदा बनवून ठेवा घरामध्ये आणि कशाबरोबर बी खाऊ शकता तुम्ही, का काहीच टेन्शन नाही. तर कशी वाटली चटणी माझी ही नक्कीच कळवा मैत्रिणींनो. एवढी कलरफुल, एवढी सुंदर दिसणारी चटणी आणि चवीला तेवढी अप्रतिम. हा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून पाठवा. मैत्रिणींना पाठवू शकता.